आज आपण धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जयंतीनिमित्ताने भजनाच्या सोहळ्यामध्ये रंगलो आहोत. भजन स्पर्धा आपण म्हणतो, परंतु हा भजनाचा सोहळा आहे आणि आपण तो नामस्मरणाच्या माध्यमाने, संगीताच्या माध्यमाने, वादनाच्या माध्यमाने, गायनाच्या माध्यमाने त्याचा आपण आनंद घेतो. स्पर्धा हे एक निमित्त आहे. भजनाची मांदियाळी इथे जमावी हा मूळ उद्देश आहे. आणि मग इथे आल्यानंतर प्रत्येकाला वाटतं की आपल्याला प्रोत्साहन मिळावं, आपल्याला बक्षीस मिळावं, आपल्याला टाळ्या मिळाव्यात प्रेक्षकांच्या, कारण एवढा मोठा हा स्टेज उपलब्ध होतो, चांगली साऊंड सिस्टीम आहे, दिघे साहेबांचं वास्तव्य आहे, समोर श्रोता वर्ग आहे, कलाकारांना ही पर्वणी, स्पर्धा हे निमित्त आहे. त्यामुळे या स्पर्धेच्या निमित्ताने का होईना माणसं एकत्र येतात. कोणी प्रयत्न करून येतो, कोणी अंदाजे येतो, प्रत्येकाच्या आपापल्या प्रकृतीनुसार जो तो आपला करत असतो. पण एक आहे की भजनाचा आनंद मिळतो दिवसभरात, एवढं खरं आहे. आता सर्वच मंडळ आनंद घेतात अशातलाही भाग नाही. काही मंडळं त्यांचं भजन आटपले की ते निघून जातात. ते म्हणतात आमचं स्पर्धेतलं भजन आहे ना, वीस मिनटं आटपलं निघून गेलं, संध्याकाळी बघूया बक्षिसाला जाऊया. म्हणजे दिवसभर कोणाचे ऐकायचे नाहीत, माझं फक्त भजन झालं मी चाललो निघून. आणि मग संध्याकाळी आलं की मग ते म्हणतात हो आम्हाला बक्षीस मिळालं पाहिजे, तर मिळालं नाही, का मिळालं नाही? आज पंधरा भजन मंडळ इथे झाली, पंधराच्या पंधरा भजन मंडळी आपण ऐकलीत का? मग आपण त्याचा निकाल स्वतः ठरवू शकता की बाबा ही पंधरा मंडळं आम्ही ऐकली स्वतःहून आणि मग त्याचा निकाल असा होतोय. प्रत्येकाला असं वाटतं की प्रथम पारितोषिक मलाच मिळावं आणि मी माझं गाणं कमी आहे म्हणून का समजावं? समजू नये ना. परंतु कमी आहे की जास्त हे समजण्याचं तंत्र समोर जे विद्वान मंडळी असतात ते ठरवतात. माझा मी केव्हाही हुशारच आहे.
तर तो आत्मविश्वास आहे तो चांगला आहे, परंतु त्या आत्मविश्वासाच्या मागे प्रयत्नाची गरज आहे. त्यामुळे सगळ्यांचीच भजन भजन मंडळांची जी प्रात्यक्षिका झाली ती छान झालेली आहे, सगळ्यांचं वादन छान झालेलं आहे. आता आमच्या आम्ही आमच्या बुद्धीच्या कुवतीनुसार काही निर्णय दिलेले आहेत, परंतु भजनाचे निर्णय दिले एवढं खरं. आणि आपण आज इथे जिथे जमलेलो आहोत ना, हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या समाधीजवळ जमलेलो आहोत, ज्यांचं नाव आनंद आहे. काही माणसं, काही व्यक्ती अशा होऊन जातात की ते आयुष्यामध्ये जागृत अवस्थेमध्ये पण आनंद देतात व काही विभूती अशा आहेत की गेल्यानंतरही आनंद देत राहतात. त्यांचं नाव आनंद दिघे साहेब. नावाप्रमाणे जगणं, नावाला अनुसरून राहणं हे ज्याचं त्यांनी ठरवायचं आहे. माझं नाव काय आहे, मी कसा वागतोय, मी कसा राहतोय, तर नावाला जगणं, त्यांचं नाव आनंद, जिवंतपणी पण आनंद आणि त्यांच्या.